Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारामती आणि पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी असलेल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा घाऊक बाजार सुरू करण्यात आलाय. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीप फडतरे यांच्या हस्ते या बाजाराचा शुभारंभ करण्यात आला. नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. या बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येणाऱ्या शेतमालावर कोणत्याही प्रकारचा कर आकारला जाणार नाही. तर दसऱ्याच्या दिवसापासून पहाटे 4 वाजल्यापासून हा बाजार नियमित भरणार आहे. या बाजाराचा फायदा शेतकरी आणि व्यापारी दोघांनी घ्यावा असे आवाहन बाजार समितीचे अध्यक्ष संदीप फडतरे यांनी केले.
बऱ्याच वर्षानंतर खंडित असलेल्या शेतीमालाचा बाजार या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात येतोय. एक शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की उद्या विजयादशमीच्या मुहूर्तावर पहाटे 4 वाजल्यापासून या ठिकाणी शेतीमालाचा बाजार सुरू करण्यात येत आहे. सर्वांनी, शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये आपला शेतीमाल आणून त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी करून या ठिकाणी नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुरू होत असलेल्या शेती बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा. बऱ्याच काळापासून गेल्या 2-2.5 वर्षापासून नवीन संचालक मंडळ आल्यापासून गेल्या 2 वर्षापूर्वी कांदा बाजार या ठिकाणी सुरू करण्यात आला, त्यालाही चांगला उदंड प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी उद्यापासून या ठिकाणी दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतीमालाचा बाजार सुरू होतोय. याबद्दल मला एक सर्वांना सांगावंसं वाटतं की नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्यासाठी या ठिकाणी सर्व गरजेच्या सुविधा पुरवल्या जातील व येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारे पुरंदर असेल, बारामती असेल, या ठिकाणी विविध शेतकऱ्यांच्या मागणीनुसार विविध उपक्रम नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राबवले जातील याची मी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो व येणाऱ्या विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी राहुल शिंदे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.